Fakt Marathi, Fakt Marathi.
काय झालं काहीच कळत नाही हो. अक्कादा अशा अचानक कशा वाड्यावरनं निघून गेल्या? तिकडे वासुदेव मामंजी सुद्धा नाही आहेत, म्हणजे बिचारा आई सुद्धा. नरसूबाबा असते ना तेव्हा ना काहीतरी उपाय काढला असता त्यांनी.
नाही, मला काय वाटतं पौर्णिमा, अक्कादा इथेच कुठेतरी गावातच गेले असतील. आपण थोडा वेळ वाट बघूया. ओके? हा बा आला.
विठोबा, तुला गावात कुठे अक्कादा दिसल्या का?
अ, नाही.
अरे अक्कादा कुठेच नाहीयेत.
आपण असं कसा होतला? अहो काल रात्रीच मी त्यांका दुधाचा ग्लास दिलाय, तर ते नेहमीसारखे त्यांच्याच खोलीत होत्या. हा, पण त्याच्यानंतर मी त्यांका बघूकच नाही.
हे एक काम कर, तू हे ठेवून दे, आत्ताच्या आता देवळात जा, खात्री करून घे अक्कादा तिथे तर नाही आहेत ना. निघतो.
होय होय.
आणि एक काम कर, एक काम कर, दवंडी पिटीत जाऊ नकोस, कोणाला काही सांगू नकोस, या गोष्टीचा बाबरा व्हायला नकोय, कळलं? आता पंचमंडळी येतील, त्यांच्यासमोर तू निघ निघ.
हो,
हां.
मी आपण आतेबाईंच्या खोलीत बघून येते. आतेबाई रागून बसले असत ना, त्यांची समजूत काढून गेले असतेल्या. मी येते.
जा जा.
बघ बघ
कुठे गेला काही कळत नाहीये. तुला काही सांगून गेला का?
नाही ना हो.
काय करावं काय कळतच नाहीये.
कुठे शोधायचं आता?
आई सुकाई देवी, सांभाळ बाई सगळ्यांना. कोण कुठली पोरगी देवघरात गेली आणि भ्रष्टाचार झाला सगळा. सांभाळ बाई वाड्याला. तुला काय झालं, कशाला आली आहेस
नाही, आका देईल का बघी होते.
इथे? अक्कादाना त्यांच्या खोलीत शोधायचं, इथे काय शोधतेस? तुझ्या पायाला ना नुसती भिंगरी लागलेली आहे, इकडून तिकडून नुसती हुंदडत असते. काम काही करायला नको.
म्हणजे तुमच्या कानावर काहीच इला नाही?
काय?
अहो आखो वाडो अक्कादांका शोधता, खंयच गावना नाही त्या.
अरे देवा, काय सांगतेस काय?
होय तर.
म्हणजे अक्कादा गेल्या तरी कुठे? आई सुकाई, आता हे काय नवीन संकट?
काही अपराध घडला का आमच्या हातून?
नाही नाही अक्कादा, तसं नाही हो. ते ते स्वतःला खूप दोषी मानतायत.
भूतकाळाचा विचार करून भविष्यकाळ नाकारू नका, त्याला दोष देऊ नका. हे असे प्रसंग भविष्य घडवतात, तेव्हा डगमगून जाऊ नका. घडल्या प्रकाराचा अनुभव घेऊन पुढचा प्रवास सुरू करा. जो थांबला तो संपला. इतकी वर्ष सारं व्यवस्थित सांभाळताय सतीश, मग एखाद्या चुकीने एवढं गोंधळून का जायचं? हा स्वभाव बदला सतीश, ठाम निर्णय घ्यायला शिका.
अक्कादा,
जोपर्यंत तुम्ही स्वतःला काय हवंय हे स्वतः ठरवत नाही तोपर्यंत गोंधळ कायम राहणार. शेतीबरोबर इतरही जबाबदाऱ्या घ्यायला शिका, तुम्हाला घ्यायलाच हव्यात.
होता नो.
अरे काय झालं अक्कादांचं?
नमस्कार.
नमस्कार.
अक्कादांची तयारी झाली?
हो होतीये म्हणजे विठोबा यांच्या चहा पाण्याचं बघ.
हो हो.
तर तुम्ही बसा, मी बघतो त्यांची तयारी कितपत आली आहे.
बरं बरं, हो हो, या ना, या या या.
बसा, मी आलोच.